मित्रांनो, मागचे दोन तीन व्हिडिओ तुम्ही बघितलेच असतील. दिव्यांग आधार महाराष्ट्र संघटनेच्या संस्थापक अध्यक्षा ज्या आहेत त्यांची वाट लागलेली आहे. मित्रांनो, आपण कधीही खोटं बोलत नाही, नेहमी आपण खरंच बोलत असतो, कारण खोटं बोलणं आपल्याला शोभत नाही आणि ते पटतसुद्धा नाही. इमानदारीने काम करणारे लोक आपल्याला कधीही आवडतात. बेईमानी करणारे लोक आपण त्यांना लोक कचरा म्हणून समजतो. मित्रांनो, संस्थापक अध्यक्ष सध्या रडत आहेत, असे बरेचसे कॉल एस एम एस माझ्यापर्यंत येत आहेत. कारण जो व्यक्ती माझ्या दिव्यांग समाजाला लुटेल त्यांच्या विरोधात मी असंच नेहमी बोलत राहील. याविषयीचा एक व्हिडिओ तुम्हाला उद्याला नवीन व्हिडिओ मिळून जाईल. तर मित्रांनो, हा आजचा विषय नाही आहे, विषय आज वेगळा आहे. तो विषय घेऊन मी तुमच्यासमोर आलेलो आहे. नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमचा मित्र राजू पवार आणि तुम्ही बघत आहात Raju Pawar official H one W हे यूट्यूब चॅनल. सर्वप्रथम सर्वांचं हार्दिक स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करून घ्या. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या मनात काही जर प्रश्न असतील खाली कमेंट बॉक्स दिलेला आहे, त्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. तर मित्रांनो, आजची महत्त्वाची आणि एक मोठी अपडेट घेऊन आलेलो आहे दिव्यांग लोकांसाठी आणि श्रावण बाळ म्हणजेच संजय गांधी निराधार योजना आणि श्रावण बाळ सेवानिवृत्त राज्य वेतन योजना या योजनेतील सर्वच लाभार्थ्यांकरिता ही खुशखबर आणि आनंदाची बातमी आहे. गेल्या काही दिवसापासून बऱ्याचशा लोकांचे कॉल एस एम एस मला येत होते की सर, आमचे पैसे अजूनही आलेले नाहीत, संजय गांधी निराधार पेन्शन योजना आमची जमा झालेली नाही. तर सर्वप्रथम ज्या लोकांची डी बी टी आहे तर अशा लोकांनी चेक करून घ्यायचे आहे की तुमच्या कोणत्या अकाउंटला डी बी टी केलेला आहे. जर तुमच्या महत्त्वाच्या अकाउंटला डी बी टी नसून दुसऱ्या अकाउंटला जर डी बी टी असेल तर तुम्ही एक काम करायचं आहे, सेतूवाल्यांकडे जाऊन आधार कार्ड घेऊन जायचं आहे, मोबाईल क्रमांक घेऊन जायचा आहे, जो तुमचा नंबर बँकशी संलग्न आहे तो नंबर आणि आधार क्रमांक घेऊन जायचा आहे. डी बी टी ते तिथेच लगेच चेंज करून देतील. तुम्हाला दहा मिनिटाच्या आत एक एस एम एस येईल आणि दोन ते तीन दिवसामध्ये तुमची डी बी टी ॲक्टिवेट होईल. तर मित्रांनो, ही होती छोटीशी आणि महत्त्वाची माहिती. तर आता महत्त्वाची आणि मोठी माहिती, दिव्यांग म्हणजेच संजय गांधी निराधार योजनेसोबत संजय गांधी निराधार योजनेबरोबर सॉरी श्रावणबाळ योजनेतील सर्वच लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये गेल्या दोन दिवसापासून पैसे जमा झालेले आहेत.
सहा तारखेला दीड आणि सात तारखेला दीड असे एकंदरीत दोन दिवसामध्ये तीन हजार रुपये जमा झालेले आहेत. तर तुम्हाला किती पैसे मिळालेले आहेत हे खाली कमेंट करा आणि कुणाला पैसे आलेले नाहीत अशा लोकांनी सुद्धा एस एम एस किंवा सॉरी एस एम एस तर नाहीच, पण कमेंटमध्ये कमेंट करायची आहे. तुमचे पैसे कोणत्या कारणास्तव अडलेले आहेत, आलेले नाहीत, तुमचे पैसे येणार का नाही याविषयी जर शंका तुमच्या मनामध्ये असतील तर प्लीज खाली कमेंट बॉक्स आहे, कमेंटमध्ये कमेंट करा. मी भेटतो एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत मला द्या.